प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशातील सहा वंदे भारत एक्सप्रेस रेल्वेगाड्यांना नुकताच हिरवा झेंडा दाखवला या सहापैकी तीन रेल्वेगाड्या महाराष्ट्रासाठी देण्यात आल्या आहेत वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांमुळे प्रवास कसा सुखदायी होणार आहे तसंच काय नवीन सुविधा मिळणार या आहेत याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेऊया श्रोतेहो भारतीय रेल्वे सध्या कात टाकते आहे वंदे भारत रेल्वे गाड्यांमुळे प्रवास गतिमान आणि आरामदायी होत आहे रेल्वे प्रशासनाकडून सध्या देशभर नवीन वंदे भारत एक्सप्रेस गाड्या सुरू करण्यात येत आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अहमदाबाद इथून दूरदृश्य प्रणालीद्वारा कोल्हापूर ते पुणे नागपूर ते सिकंदराबाद पुणे ते एसएसएस हुबळी आग्रा कॅन्टोन्मेंट ते वाराणसी रायपूर ते विशाखापट्टणम आणि वाराणसी ते नवी दिल्ली अशा सहा वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना हिरवा झेंडा दाखवला त्यात कोल्हापूरमध्ये ढोल ताशांच्या गजरात रेल्वे गाडीचं स्वागत करण्यात आलं नागपूरमध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी कार्यक्रमाला उपस्थित होते कोल्हापूर ते पुणे पुणे ते एसएसएस हुबळी या रेल्वेगाड्या आठवड्यातून तीन दिवस चालणार आहेत या गाड्यांमध्ये अपघात विरोधी आधुनिक कवच प्रणाली बसवण्यात आली आहे गाड्यांना स्वयंचलित दरवाजे आहेत रेल्वे गाडी थांबल्याशिवाय ते उघडणार या गाड्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आधुनिक अग्निशमन आपत्कालीन खिडक्याही बसवण्यात आल्या आहेत प्रवाशांच्या सुरक्षेची पुरेपूर काळजी घेण्यात आली आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशभरात सव्वाशेहून अधिक वंदे भारत गाड्या ज हजारों प्रवाशांना सुरक्षित अन आरामदायी अनुभूती देत अनुभूति सांगितलं साथियों बीते सौ दिनों में रेल रोड पोर्ट एयरपोर्ट और मेट्रो से जुड़े दर्जनों प्रोजेक्ट को स्वीकृति दी गई है इसकी झलक आज के इस कार्यक्रम में भी दिख रही है वीडियो में भी बताया गया यहाँ गुजरात में कनेक्टिविटी से जुड़े डेढ़ सारे प्रोजेक्ट का शिलान्यास या लोकार्पण हुआ है थोड़ी देर पहले मैंने मेट्रो मैं से गिफ्ट सिटी स्टेशन तक सफर किया इस दौरान अनेक लोगों ने अपने अनुभव साझा किए अहमदाबाद मेट्रो के विस्तार से हर कोई खुश है सौ दिनों के अंदर देश भर के अनेक शहरों में मेट्रो के विस्तार से जुड़े निर्णय लिए गए हैं साथियों गुजरात के लिए आज का दिन एक और वजह से भी खास है आज अहमदाबाद और भूज के बीच नमो भारत रैपिड रेल चलने लगी है नमो भारत रैपिड रेल देश में एक शहर से दूसरे शहर रोज आने जाने वाले हमारे मिडिल क्लास परिवारों को बहुत सुविधा देने वाली है इसे नौकरी पेशा व्यापार कारोबार और पढ़ाई लिखाई से जो साथी जुड़े हुए हैं उनको बहुत लाभ मिलेगा आने वाले समय में देश के अनेक शहरों को नमो भारत रैपिड रेल कनेक्ट करने वाली है साथियों वंदे भारत ट्रेनों के नेटवर्क को इन सौ दिनों में जिस तेजी से बढ़ाया गया है वो तो अभूतपूर्व है इस दौरान देश में पंद्रह से अधिक नए रूट्स पर नई वंदे भारत ट्रेनें शुरू हो चुकी हैं इसका मतलब ये हुआ कि पिछले पंद्रह सप्ताह में हर सप्ताह एक हिसाब से पंद्रह सप्ताह में पंद्रह नई मेट्रो ट्रेन कल झारखंड से भी मैंने अनेक वंदे भारत ट्रेनों को हरी झंडी दिखाई आज भी नागपुर सिकंदराबाद कोल्हापुर पुणे आगरा कैंट बनारस दुर्ग विशाखापट्टनम पुणे हुबली वंदे भारत ट्रेन शुरू हुई है वाराणसी और नई दिल्ली के बीच चलने वाली वंदे भारत तो अब बीस कोच की हो गई है आज देश में सवा सौ से ज्यादा वंदे भारत ट्रेनें हर रोज हजारों लोगों को बेहतर सफर का आनंद दे रही श्रोते हो वंदे भारत एक्सप्रेस गाड़ियात प्रवासुर वेगवान प्रवासा सुविधा मिलते है रेलवे प्रशासना कडिया सुविधा लक्षा घेता प्रवासी रेल्वे प्रवासाला पसंती देत असल्याचं ऑल इंडिया पॅसेंजर्स असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मोकल यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं रेल्वे मंत्रालयाने नुकत्याच तीन वंदे मातरम ट्रेन सुरू केल्या त्या प्रवासी वर्गाला निश्चितच फायदेशीर आहेत त्याच्यामध्ये थोडस जादा अंतर वाढलं पाहिजे उदाहरणार्थ भविष्यामध्ये ज्या ठिकाणी ज्या रूटवर देशात किंवा राज्यात ज्या रूटवर गर्दी आहे त्या गर्दीच्या ठिकाणी आम्ही अनेक वेळा रेल्वेला सजेशन केलेलं आहे की कोकण रेल्वे जो मार्ग आहे मुंबई ते गोवा त्याच्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यांपुरत्या सेवा फारच कमी आहे त्या ठिकाणी जर वंदे मातरम सेवा वाढवल्या तर दिवसेंदिवस इथलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढलेलं आहे लोक पंधरा पंधरा दिवसातून आज कोकणात जातात आणि कोकणचा साधारणतः चारशे साडेचारशे किलोमीटरला जर आपण मुंबईहून दिवसामध्ये तीन चार वंदे मातरम ट्रेन सुरू केल्यात तर ते फायदेशीर होईल त्याचबरोबर मुंबईत पुणे मार्गावरल्या सध्याच्या ज्या डेकन ट्रेन आहेत प्रगती आहेत या सेवा ज्या आहेत त्या सुद्धा अपुऱ्या पडतात त्या ठिकाणी सुद्धा वंदे मात्र सेवा सुरू केल्या आता त्याच्यामध्ये एक सुंदर सेवा सुरू झाली कोल्हापूर बेंगलोर पर्यंतची त्याचं स्वागतच करायला पाहिजे परंतु भविष्यामध्ये मुंबई सोलापूर आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भात आहे त्याच्यानंतर तुमचं मराठवाड्यामध्ये खास करून लातूर नांदेड पर्यंत सुद्धा सेवा सुरू व्हायला पाहिजे आणि यासाठी जर असा पुढाकार झाला तर रेल्वे आपण जर पाहतो की कुठल्याही प्रकारे मुंबईतली रेल्वे सेवा ही एक सत्तर लाख प्रवासी दिवसाला प्रवास करतात त्यांची हालत फारच खराब आहे असं डिसेंट्रलाइज जर आपण केलं अधिक सेवा वाढवल्या तर से त्याच्यावरचा लोड कमी येईल आणि प्रवाशांची फार चांगली सोय होईल आणि वंदे मातरम हे एक आधुनिक तंत्रज्ञान आपल्या देशात होतोय ही सुद्धा स्वागताची बाब आहे केंद्र सरकारचं सुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक ऑल इंडिया पॅसेंजर असोसिएशनच्या वतीनं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो आणि भविष्यात अधिक सेवा कशा सुरू होतील यासाठी रेल्वे मंत्रालयाला आम्ही महत्वाच्या सूचना करू त्या सूचनांच्या दखल घेतली जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो याच्यामध्ये जरी झालं तरी सुद्धा आपण जर तुम्ही महाराष्ट्रात सोडा देशातच जरी आपण प्रवास केला तरी सगळीकडे जी गर्दी होते आज विचार केला तर रेल्वेचा आपल्याला बुकिंग मिळत नाही दोन दोन तीन तीन महिने तसा दिलासा म्हणजे अजून झाल्या तरच मिळेल अजून दिलासा तसा रेल्वे प्रवाशांना फारच माझ्या हिशोबामध्ये नाहीये शेवटी हो वंदे भारत रेल्वे गाड्या सुरू झाल्यापासून प्रवाशांच्या सुविधेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं रेल्वे बोर्डाचे सदस्य कैलास वर्मा यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं आगामी काळामध्ये आणखी वंदे भारत आपल्याला महाराष्ट्राला मिळतील आणि महाराष्ट्रात जर एक रेल्वेचं नेटवर्क नंतर एक चांगला दर्जेदार उत्तम एक सुविधायुक्त आणि शिद्र गतीने आपल्या डेस्टिनेशनला पोचता येईल अशा पद्धतीने आपला या वंदे भारत मिळतील आणखीन या देशाला म्हणतात या महाराष्ट्राला प्रगत महाराष्ट्र म्हणतो या महाराष्ट्र प्रगतीमध्ये वंदे भारतचा योगदान हा निश्चितपणे एक चांगला एक उपयोग होतील आणि आपल्याला एक आधुनिक सुविधाजनक एक आरामदायक आणि जलद गतीने आपला प्रवास असा होतील अशी अपेक्षा आहे नक्की मी माननीय प्रधान नरेंद्र मोदींना अभिनंदन करतो की आत्तापर्यंत बारा वंदे भारत उद्घाटन केला त्याच्यामध्ये तीन वंदे भारत अधिक त्यांनी महाराष्ट्राला जोडून दिलं आणि पुढच्या काळामध्ये आगामी काळामध्ये आणखी वंदे भारत सारखे किंवा वंदे मेट्रो आणि वंदे स्लीपर कोच महाराष्ट्राला मिळतील पुढच्या काळामध्ये आपण बघितलंय की महाराष्ट्रामध्ये स्लीपर कोचेस कमी होत्या काही पॅसेंजर गाड्या होत्या आणि त्याच्यामध्ये बदल होत झाला शताब्दी सारखे आणि अन्य जे आपण म्हणतो ना जलगतीने अशा गाड्या सुरू झाल्या एक वंदे भारत मिळाल्यानंतर एक चांगला एक दर्जेदार गाड्या आपल्याला मिळालेच आहे आपल्याला बघितलं की स्लिपर मध्ये आपण कशा जेव्हा कोकणाचा प्रवास आपण म्हणतो तर एकदम उभे राहून आपण प्रवास करायचं आणि आपल्याला खूप त्रास व्हायचा म्हणजे आपण आपल्याला बघितलं की आपण प्रवास एक बाथरूम मध्ये सुद्धा बसून प्रवास करणारी आपली ही स्थिती होती नक्की त्याचा फायदा पुढच्या काळामध्ये आधुनिक कोचेस जे आपण म्हणतो ना रिमॉडलिंग झालेले सगळे कोचेस आणि आपल्या नेटवर्क या महाराष्ट्रामध्ये मा होतील आणि वंदे भारत स्लीपर वंदे भारत वंदे, वंदे मेट्रो सारखे आधुनिक कोचेस असं होतील आणि त्याचा फायदा नक्कीच एक सुलभ आणि सुरक्षित आणि सुखद प्रवास मिळतील ही अपेक्षा आहे वंदे भारत ची गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षा होत होती या रेल्वेगाडीमुळे प्रवाशांना विविध सुविधांसह सुरक्षित प्रवास करता येणार असल्याची भावना यावेळी प्रवाशांनी व्यक्त केली वंदे भारत कोल्हापूर पुणे एक्सप्रेस सुरू झाली त्याबद्दल आनंद आहे ही अशीच अजून ट्रेन पण सुरू करावी स्पेशली कोल्हापूर नागपूर वगैरे आम्हाला नेहमी जाण्याला प्रॉब्लेम होतो अशा प्रकारे अजून ट्रेन सुरू व्हाव्या आणि फक्त रेंट थोडासा कमी करायचा रेंट खूप जास्त अशी एवढी इच्छा आहे तर शुभेच्छा घोडपागे घे कोल्हापूर पुणे वंदे भारत या ट्रेन प्रवास करत आहे कोल्हापुरातून प्रथमच ही रेल्वे शोधत आहे रेल्वेतून प्रवास करण्याची मला संधी मिळालेली आहे नक्कीच ज्या पद्धतीने प्रतिष्ठा होती या रेल्वेची त्या पद्धतीनुसारच ही रेल्वे आहे प्रचंड चांगल्या सुविधा आहेत बाहेरचे वातावरण पाहण्यासाठी जे काही विंडो आहेत त्याही ही एकदम चांगल्या आहेत सीट एक नंबर आहेत प्रवाशांची सर्व सुविधा कशी असावी याची चांगली दक्षता घेतलेली आहे माझं नाव आहे शैला विशाल कोगेकर मला हॅपी वाटते की ट्रेन इथून केलेल्या आहे टायमची बचत जी आहे खूप होते ह्या ट्रेन आणखी कोल्हापूर टू मुंबई करायला प्रयत्न करून माझं नाव मीना कालकुंद्रे मी कोल्हापूरचे आहे कोल्हापूर पुणे आज जी वंदे भारत सुरू झाली ती खरंच खूप चांगली गोष्ट आहे इथून कोल्हापूर टू पुण्याचं कनेक्टिव्हिटी आणि पुन्हा जास्त चांगल्या प्रकारे वाढेल तर खरंच कोल्हापूर रहिवाशांना अत्यंत वा फायदा होईल रुपयेच गोडपा गे असं ट्रेन फारच कमी आहे जाण्यासाठी त्यामध्ये जी ट्रेन आता पॅसेंजर जाते त्याला भरपूर वेळ जातो यावेळी ह्या ट्रेनमुळे आपला वेळ पण वाचेल आणि लवकरात लवकर आपण पुण्यापर्यंत तरी पोहोचलो पब्लिकची अशी इच्छा आहे की ॲटलिस्ट अशा प्रकारची ट्रेन जी आहे ती मुंबईपर्यंत तरी सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत त्या जे रेंट मी पेपरला वाचलं आहे ते एक हजार पन्नास रुपये काही काहीतरी आहे थोड्या भाड्यामध्ये लोकांना जायला जरा कठीणच होणार आहे त्यामुळं त्या रेंटवरती थोडंसं काहीतरी करावं असं पब्लिक विनंती असणार आहे आहे सरकारला या भरपूर वेळ व्यवस्थित चालू श्रोतेहो भारतीय रेल्वेचं स्वरूप बदलत आहे स्वच्छ रेल्वे स्थानक प्रवाशांसाठी विविध सुविधा लोहमार्गाचं वाढतं जाळं रेल्वे गाड्यांचं विद्युतीकरण सुरक्षित आणि वेगवान प्रवास या सुविधांमुळे नागरिक रेल्वेच्या प्रवासाला पसंती देत आहेत वंदे भारत रेल्वे गाड्यांमुळे प्रवाशांना प्रवासाची नवी अनुभूती मिळत आहे श्रोते हो आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन आर या ऍप वरही लाईव्ह ऐकू शकता यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या युट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन गौरी देशमुख